मराठी साहेब मराठी मार पडला आता लोकांना प्रतीक्षा आहे ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची काही प्रोसेस किंवा घडामोडी सुरू झाल्या आहेत का आणि काही त्या दृष्टीने विचार सुरू झाला पाच तारखेला जो आवाज मराठीचा म्हणजे मराठी भाषेचा विजय उत्सव जो झाला ज्याला आपण हॅंग ओव्हर म्हणतो विजयाचा तो, तो अद् उतरलेला नाही आणि लोक आजही त्या भव्य विजय मेळाव्याची चर्चा करतात सर्वत्र आपण जर त्या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया पाहाल अन्य काही पाहाल तर सगळ्यांच्या लक्षात येईल महाराष्ट्राची जनता या एका क्षणाची गेले वीस वर्ष वाट पाहत होती जवळ जवळ आणि तो क्षण आल्यावर अपेक्षा खास करून मराठी जनतेच्या अपेक्षा नक्कीच उंचावलेल्या आहेत मग उद्धव ठाकरे साहेब असतील आमचे राज ठाकरे साहेब असतील त्या दोघांकडून एक भूमिका स्पष्ट व्हावी अशी लोकांची अपेक्षा जरी असली तरी योग्य वेळी योग्य गोष्टी घडत असतात जस भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे म्हणजे मिंधे गटाचे लोक शेवटपर्यंत सांगत होते हे शक्यच नाही एकत्र एका मंचावर येणं आणि आताही ते म्हणतायत युती कशी होते दोघांची ते आम्ही पाहतो आव्हान जे आहे हे परप्रांत्यांकडून नाहीये उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात ताकद निर्माण होते तर भीती आणि आव्हान हे या महाराष्ट्राच्या अंतर अंतर्गत शक्तींकडून आहे कसे येतात ते पाहतो म्हणजे तुम्ही ठाकऱ्यांना कंट्रोल करताय का तुम्ही ठाकऱ्यांवरती स्वतःचा दबाव आणू पाहताय का तुम्ही मराठी माणसाशी एकजूट होऊ देत नाही का एक विद्वान मंत्र असं म्हण विद्वान मंत्र्यांनी महाराष्ट्र मराठी विजय दिवसाची तुलना पैलगावच्या हल्ल्याशी केली राज्याच्या मंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना अशा प्रकारची विधानं करू नयेत सांस्कृतिक मंत्र्यांनी तरी किमान सुसंस्कृत आणि संयमी भाष्य केलं पाहिजे पैलगाव हल्ल्याच्या अतिरेक्याशी तुलना करणं मराठी भाषेसाठी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांसंदर्भात असं विधान करणं त्यांना अतिरेकी ठरवणं हे चित्र काय सांगत आहे की कि सरकार आणि सरकारची माणसं यांना उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आलेले नको आहे यांना मराठी भाषा या राज्यामध्ये अभिमानानं झळकलेली नको आहे मराठी मराठीचा वैभव आणि गौरव व्हावा असं वाटत नाही आणि त्यामुळेच मराठी साठी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांची तुलना हे पेलगावच्या अतिरेक्याशी ना मला पूर्ण खात्री आहे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे या संदर्भातला राजकीय निर्णय सुद्धा होईल जे काही भाकीत किंवा जे काही विश्लेषण केलं जात आहे हे की हे फक्त मराठी पुरत होत राज ठाकरेंकडून कसे राजकीय कुठल्याही युतीचे भाषणात संकेत व्यक्त झाले नाहीत उद्धव ठाकरे हे जास्त आग्रही होते राजकीय युती किंवा एकत्रित एकत्रीकरण हा प्रश्न तुम्ही जाऊन स्वतः सन्मान्य राज ठाकरे यांना विचारायला हवा ना मी वारंवार सांगतो की आमच्याकडून म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा शिवसेना असेल आमच्याकडून आम्ही सातत्यानं मराठीसाठी महाराष्ट्रासाठी जो हात पुढे केलेला आहे तो कायम आहे मराठी माणसाच्या मनातल्या ज्या भावना आहेत किंवा जो संताप आहे तर त्या संतापाला वाट करून देण्याचं काम सुद्धा आम्ही करतो आणि जो आदर आणि प्रेम ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेविषयी आहे किंवा मराठी माणसाच्या एकजुटी विषय आहे त्या संदर्भात सुद्धा आमची भूमिका सकारात्मक आहे आणि तीच भूमिका माझ्या माहितीप्रमाणे सन्मान्य राज ठाकरे आणि मनसे पक्षाची आहे याच्याविषयी माझ्या मनात शंका कार्यकर्त्यांचा उत्साह मी पाहतो दोन्ही बाजूच्या दोन्ही बाजूचे तळागळाचे कार्यकर्ते हे गेल्या काही दिवसापासून एकत्र काम करत आहेत एकत्र आंदोलन करतायत एकत्र संघर्ष करतायत आनंदाच्या क्षणे एकत्र येत आहेत हे चित्र महाराष्ट्रामध्ये फार दुर्मिळ होतं कालपर्यंत ते आज जर दिसत असेल तर त्यात मिठाचा खडा टाकण्याचं काम कोणी करू नये दोन दृष्ट्या एकत्र आले तर अशा वेळेस महाविकास महा आघाडीचं अस्तित्व काय असेल कारण काँग्रेसनं स्वबळाची सुरू केली आहे आणि काँग्रेस मराठीच्या विजयोत्सवातही त्या मेळाव्यापासून दूर राहील काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस हे मराठीच्या प्रश्नापासून दूर जाणार आहे का हा आमचा एक साधा प्रश्न सगळ्यांना असतो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे दहावे पक्ष आहेत आपण महाराष्ट्रात राहतो आपली मातृभाषा मराठी आहे आपल्या महाराष्ट्रावर बाह्य भाषेचं आक्रमण होऊ नये यासाठी या, या महाराष्ट्र काँग्रेसचे सगळे मराठी नेते आमच्या बरोबरच राहणार ना आंदोलनामध्ये किंवा आहेत असते त्याच्यामुळे ती चिंता इतर कोणी करण्याची गरज नाही मराठीच्या प्रश्नावर आम्ही सगळे एक आहोत आणि विजयोत्सवात काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांना या विजयोत्सवापासून दूर राहा अशा सूचना त्यांच्या केंद्रीय पक्ष श्रेष्ठी माझ्याकडे नाही तुमच्याकडे त्या तुम संदर्भात अध्यादेश त्यांचा आला असेल काँग्रेस पक्षाचा दिल्लीतून आमच्याकडे तसा आदेश पोहोचला नाही आमची काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी सविस्तर चर्चा झाली त्यांच्या काही अडचणी होत्या दिल्लीत बैठका होत्या प्रमुख नेते कोणी तिथे उपस्थित महाराष्ट्रात नव्हते एवढ्यापुरतंच आम्हाला आमच्याकडे माहिती आहे नरेंद्र जाधव समिती आहे रद्द करावी मागे घ्यावी अशा समितीने बघा असं आहे की आमच्या दृष्टीनं हा विषय आता मार्गी लागला नरेंद्र जाधव कृती समिती अमुक समिती अभ्यास गट त्याला काय अर्थ नाही महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेला आहे कोणताही प्रकारचा अहवाल या संदर्भातली काय समिती हे आम्ही मान्य करणार नाही एकजूट काय आहे त्या दिवशी आपण पाहिलं समिती निरर्थक आहे सरकार असो यापुढे असा कोणताही अहवाल हा सरकारला स्वीकारता येणार नाही नरेंद्र जाधव हे सुद्धा एक मराठी भाषिक विद्वानग्रस्त आहेत अर्थतज्ञ आहेत त्यांनाही मराठी बाबत संवेदना असणारच ना आज सामना संपादकीय देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी जी प्रतिक्रिया मांडली

मराठी भाषेच्या आंदोलनाला रडगाणं म्हणताय एक लक्षात घ्या रडगाण पण हे रडगाणं जेव्हा वाढत जातं तेव्हा त्यातून ते क्रांतीची ठिणगी पडते अठराशे सत्तावनचं बंड हे त्यातूनच झालं आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जे जो सत्ता पालट झाला आणीबाणीनंतर तो सुद्धा अशाच प्रकारच्या रडगाण्यातून झाला रुदालीतून झाला याचा अभ्यास फडणवीसांनी करणं फार गरजेचं आहे त्यांचा इतिहास आणि राजकीय ज्ञान अलीकडच्या काळामध्ये कच्च होत चालले त्यांना शिकवणे हवी असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत हा त्यांनी नरेंद्र मोदी सरकारवरती केलेला हल्ला नरेंद्र मोदी सरकार हे श्रीमंतांसाठी काम करत आहे आणि मोदींच्या सरकारमध्ये मुडभर श्रीमंत अधिक श्रीमंत होतात आणि गरीब अधिक गरीब होतोय हे परखड शब्दामध्ये मोदींच्या एका सहकार्यानं सांगितलेलं